Fivestar-IT hub 2.0मध्ये तुमचं स्वागत करतो. माझं नाव प्रमोद आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर बनवलेला आहे. मित्रांनो, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी Windows 10 Installation शिकवणार आहे. ते Windows 10 असो, Windows 11 असो, तुम्ही घर बसल्या ते करू शकता, ते पण फ्रीमध्ये. आणि पहिली गोष्ट, तुम्ही कुठे लॅपटॉप इन्स्टॉलेशन करायचं असेल तर कुठे शॉपमध्ये जाऊ नका, पैसे वेस्ट करू नका. तर विंडोज इन्स्टॉलेशन करण्यासाठी मार्केटमध्ये जसे की 400, 500, 600 रुपये पण घेतले जातात. तुम्ही घर बसल्या पण Windows 10 install करू शकता, ते पण फ्रीमध्ये. चला तर मित्रांनो, आपण टाईम वेस्ट नाही करायचा आणि आजचा व्हिडिओ डायरेक्ट सुरू करणार आहे. पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ जे येतील ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. चला तर मित्रांनो, आपण टाईम वेस्ट नाही करायचा, डायरेक्ट व्हिडिओ सुरू करूया.
माझा Acer laptop आहे. आता मला Windows 10 install करायची आहे. त्यामध्ये तर मी पेनड्राईव्ह कनेक्ट केला, तो मी बुटेबल पेनड्राईव्ह बनवलेला आहे Windows 10चा. तर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर मी आता लॅपटॉप ऑन केला आहे आणि F12 key press करत आहे कंटिन्यू. त्याच्यानंतर मला पेनड्राईव्ह सिलेक्ट करायचा आहे माझा. ठीक आहे, सिलेक्ट केल्यानंतर एंटर करा. त्यानंतर तुम्हाला इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर इन्स्टॉल नाव. त्याच्यानंतर इथं तुमच्याकडे की असेल तर की टाका. माझ्याकडे आता की नाही आहे, त्यामुळं I don't have key. त्यानंतर I accept policy, त्यानंतर नेक्स्ट. त्यानंतर अपग्रेड करायचं नाही मला, आता कस्टम करायचं आहे. कस्टम केल्यानंतर हे सर्व पार्टिशन दिसतील मित्रांनो. तर तुम्हाला सी ड्राईव्ह तुम्ही डिलीट करू शकता, नेक्स्ट पण करू शकता, पण मला पूर्ण क्लीन करायचं आहे, त्यामुळे सगळे जे ड्राईव्ह आहेत ते मी सगळे डिलीट करणार आहे. त्याच्यामध्ये माझा काही डेटा वगैरे नाही आहे. तुमच्या केसमध्ये तुमच्या ड्राईव्ह फक्त सी ड्राईव्ह फॉर्मॅट करा. ठीक आहे, आणि नेक्स्ट करा. आता मी पूर्ण क्लीन केलेला आहे. पूर्ण पार्टिशन डिलीट करून मी आता नेक्स्ट करणार आहे. थोडासा टाईम लागेल विंडोज इन्स्टॉल होण्यासाठी, तोपर्यंत तुम्ही वेट करा. विंडोज इन्स्टॉलेशन होत आहे आणि आता पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर पेनड्राईव्ह डिस्कनेक्ट करायचा आहे पहिल्या रिस्टार्टमध्ये. ठीक आहे, आता जसं रिस्टार्ट झाला मी पेनड्राईव्ह डिस्कनेक्ट केला, पेनड्राईव्ह काढून घ्यायचा. सिस्टम चालू होत आहे.
त्यानंतर आता इंटरनेट कनेक्ट करायची गरज नाही मला, त्यामुळे I don't have internet. त्याच्यानंतर ते तुम्ही तुमचं नाव द्या. ठीक आहे, आता मी नेक्स्ट करतो. लॅपटॉपला पासवर्ड सेट करा. तुम्ही आत्ता पण पासवर्ड सेट करू शकता, नाहीतर तुम्ही सिस्टम ऑन झाल्यानंतर नंतर पासवर्ड पण सेट करू शकता. तर मी आत्ताच पासवर्ड सेट करून घेतो माझ्या लॅपटॉपचा. आम्ही आता नेक्स्ट केलं आहे. ठीक आहे, परत नेक्स्ट करा. अशा पद्धतीने विंडोज इन्स्टॉलेशन पूर्ण झालेलं आहे. तुम्ही 5 मिनिटाच्या आतमध्ये सिस्टम फॉर्मॅट करू शकता, ते पण क्लीन तुम्ही पाहू शकता. कारण का तुम्ही आता बाहेर त्याचे चार्जेस वगैरे घेतले जातील मित्रांनो, तुम्ही घरबसल्या पण फ्री करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता एक ड्राईव्ह माझा दिसत आहे सी ड्राईव्ह, आणि मला अजून एक पार्टिशन क्रिएट करायचं असेल तर मी ते पण सांगतो तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये. This PCला राईट क्लिक करा, मॅनेजमध्ये जा, मॅनेजमध्ये गेल्यानंतर डिस्क मॅनेजमेंटमध्ये जा. त्याच्यानंतर जो सी ड्राईव्ह आहे तुमचा त्याला राईट क्लिक करा, डिस्क व्हॅल्यूम त्यावर क्लिक करा. 102400 ही व्हॅल्यू मी आता एंटर केलेली आहे. त्यामध्ये माझा 100 GBचा ड्राईव्ह आता क्रिएट होईल, तुम्ही पाहू शकता. न्यू करतोय मी आता, 100 GBचा ड्राईव्ह माझा क्रिएट होईल. तर ते तुम्हाला अनलोकेटेड दिसेल, तो अनलोकेटेडवर क्लिक करायचे आहे, राईट क्लिक करा. ठीक आहे, न्यू व्हॅल्यूम करा, नंतर नेक्स्ट, त्यानंतर नेक्स्ट, नेक्स्ट आणि फिनिश. आता सी सोबत माझा 100 GBचा पण ड्राईव्ह क्रिएट झालेला आहे, तुम्ही आता पाहू शकता सी ड्राईव्ह आणि डी ड्राईव्ह. अशा पद्धतीने तुम्ही विंडोज इन्स्टॉल आणि तुमचा ड्राईव्ह पण क्रिएट करू शकता मित्रांनो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.